नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली पंच्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल. सावनेर या ठिकाणी जातं लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. किनवट या ठिकाणी जास्तीत दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. राळेगाव बाजार समितीमध्ये जातोय लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. वर्धा या ठिकाणी जातोय ए एच सिक्स्टी एट लांब स्टेपल, जास्तीत दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. पारशिवनी या ठिकाणी एच फोर लांब स्टेपल जात आहे, जास्तीत दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. मारेगाव या ठिकाणी एच फोर मध्यम स्टेपल कापूस जात आहे सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. अकोला बाजार समितीमध्ये जात आहे लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार चारशे पस्तीस रुपये क्विंटल.